आजरा, उत्तूर, गडहिंग्लज तालुक्यातले सगळे आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते मंडळी आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, आता दोन दिवस म्हणजे उद्या संध्याकाळी तीन वाजता दुपारी नगरपालिकेच्या निवडणुकीचे ईबी फॉर्म द्यायचे आहेत पक्षाचे. म्हणजे आमची आहे दोन दिवस कत्तल रात, म्हणजे घातवार म्हणतात तसे आमचे दिवस आहेत. आता बंटी पाटलांच्या इच्छेप्रमाणे निवडणुका पुढे जातील. उद्या सुप्रीम कोर्टात तारीख आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु उद्या जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपल्याला फॉर्म तर दिले पाहिजेत. आणि चेअरमन म्हणाले की दोन नेते मंडळी लवकर आली म्हणून आमचा जरा घोळ झाला. आता एवढं आम्हाला काम आहे, आम्ही वेळेवरच येणार, पण निदान संचालक मंडळाने उपस्थित राहावी एवढी आमची अपेक्षा आहे. लोक कधी येणार? पण चेष्टेचा आणि विनोदाचा भाग सोडा. हा जो कार्यक्रम आहे अतिशय महत्वपूर्ण कार्यक्रम आहे. या गोकुळच्या इतिहासामध्ये सातत्यानं मी अनेक मनोगतामध्ये मनोगतामध्ये की म्हशीचं दूध किती आवश्यक आहे या दूध संघाला, म्हशीच्या दुधाची मुंबईमध्ये किती मागणी आहे, पुण्यामध्ये किती मागणी आहे आणि आपण पुरवठा करण्यामध्ये किती कमी पडतोय. अमूलला जर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर आपलं दूध हे वाढवण्याशिवाय गत्यंतर नाही, हे अशा अनेक वेळा मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी आपल्या सर्व शेतकऱ्यांचं, दूध उत्पादकांचं, संघाच्या संचालकांचं अभिनंदन करीन. आज अकरा लाख अठ्ठावन्न हजार अठरा लाख नाही म्हशीचं दूध अकरा लाख अठ्ठावन्न हजार, गाईचं दोन लाख पंच्याण्णव हजार, टोन दूध सव्वीस हजार आठशे आणि शक्ती एक असा पंधरा लाख तेवीस हजारची विक्री आहे. आणि दुधाचं संकलन हे अठरा लाख एकवीस हजार आपलं आहे म्हशीचं एक दुनी, गाईचं आहे नऊ लाख एकतीस हजार आणि म्हशीचं आहे नऊ लाख एकतीस हजार आणि गाईचं आहे दहा लाख चौतीस हजार. आणि एकूण बाहेरचं घेणारं दूध आणि आपलं स्वतःचं दूध असं एकोणीस लाख दहा हजार सहासष्ट हजार लिटर दूध आहे.
आता आपलं जे स्वतःचं दूध आहे ते अठरा लाख एकवीस हजार आहे. म्हणजे आता वीस लाखाला एक लाख आणि ऐंशी हजार दूध कमी आहे, म्हणजे पावणे दोन लाख लिटर कमी आहे. आज एनडीडीबीचे अधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांना दोन तीन सूचना करणार आहे. कारण एवढा मोठा केंद्र सरकारची आपली सहकारी संस्था आहे, तर आपण आपल्या माणसामध्ये I V F ही जी प्रणाली विकसित झाली तशी अजून निदान म्हैशीमध्ये गाईमध्ये आहे ती प्रणाली विकसित करणं, जनावर गाभणला वेळेवर येणं, गाभण जाणं आणि त्याला रेडी होणं, यासाठी जो काय आपल्याला सायंटिफिक प्रयोग करायचा असेल तो तात्काळ करावा. म्हशीला मिल्किंग मशीननं दूध काढता येते काय याचा सुद्धा प्रयोग आमच्या शेतकऱ्यांना शिकवावा, कारण भैयाचे पगार जास्त आहेत. आणि म्हणून मी सातत्यानं सुपरवायझरने सगळ्या मंडळींना सांगितलेलं आहे, जे शेतमजूर आणि शेतकरी छोटे आहेत त्यांना दोन म्हशी घ्यायला आग्रह धरा. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं दोन म्हशीसाठी विनातारण योजना आणलेली आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं बिनव्याजी पंधरा लाखाचं कर्ज आपण देतोय. सगळ्या महामंडळांची कर्ज या म्हशीसाठी आपण देतोय. आणि म्हैस ही आपण हरियाणावरनं किंवा आपण पंजाबवरनं आणत होतो, आता एनडीडीबीने या ठिकाणीच विक्री केंद्र सुरू केलं. आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी आपल्या गोकुळात दूध न घालता दुसऱ्या संघांना, मी समजू शकतो की खव्यासाठी एखादं दूध जात असेल तर आपण पदार्थ करून देण्यासाठी देतो, परंतु जे छोटे छोटे लोक जे आहेत की दूध घेऊन ते अमूलला देत आहेत, त्यापासून आपण सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि आपण गोकुळमध्ये दूध घातल्यानंतर किती प्रगती होते ते सुद्धा बघितलेलं आहे. आता पालकमंत्र्यांचं आगमन झालं, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
तुम्ही आल्याबद्दल बरं झालं, तर माझा पट्टीपटा उद्या फोटो आला की राज्यभर दोस्त दोस्त म्हणून सुरू झाला असतं. तुम्ही बस मध्ये बसा आमच्या आणि तो फोटो पाठवा. म्हणून आता संचालक मंडळाचं मी मनपूर्वक अभिनंदन करीन की परवाच्या मीटिंगमध्ये त्यांनी डिबेंचर्स बाबत आपण एक कमिटी त्यांनी केली. आज काही संचालकाचं त्याबद्दलचं मत मी वाचलं. खरोखरच माझी अशी भूमिका त्यावेळी मांडली होती मी ज्यावेळी कमिटी करत असताना, वसुबारस हा दिवस होता दिवाळीचा पहिला, की आपण डिबेंचर्स घेतोय, इन्कम टॅक्स ला वाचावा म्हणजे ते कायदा नाही, ते वाचावा म्हणून आपण डिबेंचर्स घेतो. सात टक्क्यानं तुम्हाला उत्पादकांना ते पैसे देतात आणि काही दिवसांनी ते शेअर्समध्ये रूपांतर झाल्यावर अकरा टक्के डिव्हिडंड द्यावं लागतंय. म्हणजे एकदा तुमचा पैसा घेतला, सात टक्के आणि अकरा टक्के आयुष्यभर ही जोखीम गोकुळनं पत्करलेली आहे. आणि पुन्हा ज्यावेळा आपण परत जाहीर करतो त्यावेळा एवढा आता यावेळा वर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स घेतले आणि नंतर ओरड सुरू होते की डिबेंचर आमचे परत द्या. तर माझं मत असं मांडलं होतं, हे डिबेंचर्स परत देऊन आपण आपल्याला जो भांडवल मिळणार होतं ते भांडवल व्याजानं घेणं आणि लोकांना व्याजानं देणं यामध्ये काय फरक आहे, इन्कम टॅक्सवर काय परिणाम होईल आणि आपल्याला हे ताबडतोबीनं शेतकऱ्यांना परत देता येतील का आणि परत देण्यामध्ये काय अडचणी आहेत आणि परत न देण्यामध्ये काय अडचणी आहेत, तांत्रिक काय अडचणी आहेत, इन्कम टॅक्स सल्लागाराच्या काय अडचणी आहेत, हे समजून घेण्यासाठी ही कमिटी नेमलेली आहे. तर मी चेअरमन आणि सर्व संचालकांना विनंती करेन की हा अहवाल आल्या आल्या तुम्ही सगळ्या डेऱ्यांना पाठवा आणि डेऱ्यांचं मत घ्या, हे तुम्हाला मान्य आहे काय, आणि डेऱ्या बहुमतानं म्हणाल्या की मान्य नाही तर पुन्हा त्यावर बैठक घेऊन दुसरा करा, परंतु जे डेऱ्यांना मान्य होईल तेच आपण करा. अनेक डेऱ्या म्हणतात की साहेब डिबेंचर घेतल्यामुळं आम्हाला निदान सात टक्के व्याज मिळतंय आणि आमचा व्यवस्थापकीय खर्च चालतो. आपण त्या सगळ्या उत्पादकांना दिलासा द्यावा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि माझ्या मनोगतानंतर पालकमंत्र्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांना एकच नगरपालिका आहे आजरा आणि आम्हाला तीन आहेत आणि पक्षाचा प्रमुख म्हणून त्यांनाही जास्त आहेत, मलाही जास्त आहे. आणि उद्या तीन वाजेपर्यंत ईबी फॉर्म द्यायचे आहे आणि आमचे घातवार आहेत, शिव्या खाण्याचे आमचे कान आसुसलेले आहेत आणि ज्यांना तिकीट देणार नाहीत ते सगळे शिव्या देणार आहेत उद्या दुपारी तीन वाजता. म्हणून परमेश्वर आम्हाला वाचव अशी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ.